उमेदवार आदरणीय छोपल साहेब यांच्या आए। प्रचारानिमित्त उपस्थित असणारे व्यासपीठावर विश्वास पवार बोले ठीक आहे वेळ कमी आहे मी व्यासपीठावरचे सर्व मान्यवर असा उल्लेख करतो आणि सातत्यानं या व्यासपीठावरती आम्हा लोकांना बसण्याची संधी निर्माण करणारे जिगरबाज कार्यकर्ते या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला मतदान करायचं आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना मत देऊन आपल्या अडचणी वाढवणारा उमेदवार प्रतिनिधी पाहिजे का आपल्या अडचणी सोडवणारा प्रतिनिधी पाहिजे याचा आपण विचार करणं गरजेचं आहे आज आपण पाच वर्ष झालं तालुक्यामध्ये पाहतोय दिलेला लोकप्रतिनिधी प्रत्येक पावला पावलाला प्रत्येक गावातल्या नागरिकांना अडचण आणण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कामच नाही आणि ह्याच बाबतीत दुसरी बाजू पकडायची म्हणलं तर तुम्ही मागच्या पाच वर्षातला कार्यकाल बघा सोपल साहेबांनी कुठल्याही गावातील कुठल्याही कार्यकर्त्याला अडचणीत आणण्याचा थोडाही प्रयोग केलेला नाही त्यांचं अडचणीत आणण्याचं काम हे सोबत बसलेल्या स्टेजच्या कार्यकर्त्यापासून सुरू होत आहे ते आपणापर्यंत सगळ्या विरोधी पार्टीपर्यंत सुरू होत आहे याचे आपण तुमच्या जवळपासच्या सगळ्याच गावचे आपण उदाहरण बघा जवळ गावापासून उदाहरण बघितलं तर कळ की तुम्हाला स्टेजवर बसलेल्या कार्यकर्त्यासोबत सोडायचं नाही जवळगाव असू द्या बावीचे डोळकोडे असू द्या आगळगावचे मोरे असू द्या हे नाव सांगितली तर हजार कार्यकर्ते निघतील हे त्यांना जवसोपत असणाऱ्या एकाही कार्यकर्ता सोडलं नाही बाबानो विकासाच्या गप्पा मारते विकास हा फक्त विकास त्यांच्या एका कुटुंब प्रथा विकास झालेला आहे हा विकास कुटुंब प्रथा कसा झाला तर त्यांनी काम करताना फक्त नजरेसमोर टक्केवारी हात विशेष डोक्यात ठेवून विकासाचे वाटचाल केलेले आहे प्रत्येक काम करत आपला जर त्या स्वार्थ असेल आपल्याला जर सात टक्के दहा टक्के मिळत असतील आणि ह्याची खात्री करत असता तुमच्या गावात जर एखादा छोटा मोठा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्या पार्टीचा तर त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारा की बाबा तुम्हाला हे काम एखादं मिळत असताना मोफत आणि कार्यकर्त्याच्या भूमिकेत तुम्हाला मिळालं का नाही तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा आणि ह्या दोन उमेदवाराची तुलना करावी सोपन साहेब आणि मागच्या वेळेस पाणी पुरवठा मंत्री होते हैं। एका दिवशी बसून तालुक्यातील एकशे तीस गावापैकी सत्त्याण्णव गावांच्या रखडलेल्या राहिलेल्या पाणी पुरवठा योजना कुठलाही गाव माझा बरोबर आहे का नाही या पतीने सोपत साहेबांनी काम केलेलं आहे आणि ह्या भाद्राचं काम तुम्हाला सांगतो आज तालुक्यात विरोधी असणाऱ्या ग्रामपंचायती प्रत्येक गावची यादी सरकारी कार्यालयातल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या टेबलवरती आहे की बाबा ह्याचं काम झालं नाही पाहिजे ¡Gracias qué आपल्याला आणि कुठल्या तरी गावात भांडण झालं तक्रार झाली की काय करायचं की दोन गटात भांडण लावायचं दोघांवरती गुन्हे दाखल करायचं अरे बाबा गुन्हा दाखल करताना तू विचार करणं गरजेचं आहे की तीनशे सात मध्ये ज्यावेळेस अडकत असतं विरोधी पार्टीचा कार्यकर्ता त्यावेळेस आपला बी कार्यकर्ता आखडतोय ह्याचा त्याला भान नसतंय फक्त समोरच्याची जीरोताना आपला फाशी लागला तरी चालतंय विरोधकडून तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा कार्यकर्त्यानं की ह्या असल्यावरतीचा भागा पण राहायचाय कायचा Τώρα, πια! माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करायचा आहे आणि आपल्या कामा छोट्या मोठ्या कामाच्या काम नेता फडणवीस त्याच लायकीच आहे फक्त त्यांना कधी तुम्ही आता अभ्यास करा राज्यभरातला मतदार लोकांची सर्वसामान्य जी काम कामं करून मतदार कोळा करून एखादा लोक विधानसभेचा मतदारसंघ निवडून आलाय का नाही त्यानं काय करायचं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले कोण प्रमुख उमेदवार बघायचं त्याच्या फाईल काय

you <laughs> त्या संघातून लोकप्रतिनिधी निवडून आणतात तर आपण ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून लोकप्रतिनिधी आपल्याला भविष्यात निवडायचा आहे आपण बघताय कांद्याचा प्रश्न असेल दोन हजार चौदा ला फडणवीस मग की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव दिला पाहिजे मला आता तुझ्या मत तुझं सरकार आहे आम्हाला पस्तीस पासून त्रेचाळीस या पुढे भाव मिळत नाही पुन्हा लई चालायचं आम्ही हे त्या गोष्टीचा कांद्याचा भाग असू दे मागच्या वर्षी विनाकारण कांद्याचे भाव पडले द्राक्ष बागेचा असू द्या ज्यावेळेस प्रत्येक पिकाचं भाव उतरलं जाते त्यावेळेस या सरकारची जबाबदार असते की आपण हे काम करणं गरजेचं आहे तर आपलं मत जाणार मत हे फडणवीसला जाणार आहे ह्याला एक सरकारच्या मोदी सरकारला जाणार आहे ह्या गोष्टीचा आपण विचार करा हे काहीतरी वेगळा संभ्रम काय करतील लोक अजिबात संभ्रम करू नका प्रत्ये माझ्या माहिती माहितीप्रमाणे एक ऐंशी टक्के गाव तर एवढ्या फुल स्पीड नाहीत की त्यानं विचारच करायला नाही की हे सगळं शांततेचं वातावरण तुम्हाला सांगतो शांततेचं वातावरण आहे शांततेचं वादळ आहे आणि शांतता आहे तर तुला ह्या वादळाचा लागणार नाही तुला वादळाचा अंदाज लागल आणि पट्ट्या आपल्याला अंदाजाचा लोकांना ह्याच गोष्टीसाठी सत्ता पाहिजे सोपल साहेबांना पण मी तेच सांगितलंय साहेब आम्हाला पाच वर्षात विकास केले असता चालल पण त्याच सगळं संपेपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी उभारायचं आहे आणि हे आम्हाला त्याच्यात साहेब या कार्यकर्त्याची तालुक्यातल्या प्रत्येक लोकांची भावना आहे आम्हाला त्याच्या घरातल्या तुम्ही दुसऱ्या एकाच ग्रामांचा त्रास देऊ नका फक्त या बाप लेखाचा सगळ्यापर्यंत सांगतो कुठं कामगिरी करू द्या दादागिरी करू द्या ह्या गोष्टीचा विचार करू नका दादागिरी करणं हे तुम्ही लाख खोकार एखाद्या कुठेतरी एखादा रस्त्यात दुबारला कुठेतरी तरी अंगावर जायचं त्याला कुठं बोलायचं कुठं गेट असलं तर एखादी शिवी द्यायची हरबाद आम्ही सगळं करतोय आम्ही रोज मार्चित तू कधी पण आणू नका मला तुझं माझं तुला आव्हान आहे तिथून कोणी कोणी कुठल्या गोष्टीला घाबरायचं नाही कोणी कुठल्या गोष्टीला मागं करायचं नाही शोप साहेबांनी फक्त या सभेत आम्हाला शब्द द्यायचा आहे की आपण निवडून आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर फक्त या दोन बाप देण्याच्या मागं लागायचं आणि त्या चौकशी लागायचं आणि ह्याला जी पण काम करायचं हे